काय दर्पण यार. डान्सर बनू शकते हो. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज पुन्हा आपण भेटलो नवीन ब्लॉगमध्ये. आज कुठे जायचा प्लॅन नाही, पण सर्व काम वगैरे आहेत ती करून कुठेतरी जाईन संध्याकाळपर्यंत. चला आता नाश्ता करून घेतोय, तुम्ही पण या नाश्ता करायला. या सर्वजण नाश्ता करायला निवठे आहेत आज, खूप मस्त लागतात ते निवठे. या चला सर्वजण, खूप मस्त लागतात निवठे. हे बघा, हा माणूस ना खूप दिवसांनी भेटलाय, खूप बिझी असतो, पक्का कामाचा आहे माणूस, पण पक्का बिझी असते, कॉन्टॅक्ट जाम असता नाही जेव्हा. पक्के दिवसांनी भेटले, माझा फ्रेंडच आहे, पक्के दिवसांनी भेटले. आता काय आज आले तो चार वेळा घरा गेला तेव्हा आले हो. आता काम करायचं आमचा, पत्र टाकायचे.
टाकलेलं नाही.
ऑफिस फ्रीज मध्ये टाकलं, फ्रीजर मध्ये.
येवा मावशी भेटले, काकूसा सगळी भेटले तिथं. आता आता झालं आम्ही. हे बघा निकिताच्या हळदीला. हे बघा.
आवाज नाही काही. यो मामी, याचा बर्थडे आहे आज. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हे बघा,
बाबू ये वरती जा, वरती जा, वरती जा. अंकल जवळ जा. आता भाऊना साईड
बर्थडे. यश.
बस का? ए, एक दोन कर त्याला, एक दोन कर.
गजब बेइज्जती है।
नानाने फुल सोय केले आमची. हे बघा,
जिजू आले आटालीवरनं.
जीजू पण आल्यात आटालीवरनं, दर्पण शेठ आणि रोशनदा, यज्ञेश.
जेवलेलं मगाशीच, पण या भावाच्या प्रेमापोटी थोडस खातोय.
याच्यासाठी का?
हा, या भावाच्या प्रेमापोटी खातोय.
आणि अंकल पण आले आताच, लेट झाले अंकल. तर तुम्ही पण या खाण्यासाठी.
याला के बनवणार रोशनदा?
सुपरमॅन.
नाही याला. ए नाच.
ऐकर ऐकर तुला ऐकर.
नाही, ए नाचून दाखव.
टँगे टँगे
रिवोज पहिला आणि खूप ताव मारता होता मटणावर. कल्याणी तर घेतले जोर, रोशनदानी बी,
मारला हो बघा.
मीनाक्षीने बी. हे बघ, मीनाक्षी कमी जेवते वाटते, डायटिंग होय काय?
लय आणले तुम्ही पहिला.
हे बघ गोलू बा नाचून दमल्यान.
अंगणी खेळल्या फेरीवाल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बाया लोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मला?
डान्सर बनू शकते हो.
अरे हात में गजरा फुल का सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार. ये सोनियाचे घरान माझ्या बाया खायल्या गार ग, बाया खायल्या गार म्हणतात सोनियाचा हार ग.
आता आम्ही आलेलो घरी, पण आता कल्याणीला सोडायला चाललोय. रात्री एक वाजले आता आणि आता हिने घरी सोडायला लावले मला. ते बघ, आता घरी आलेलो, दमलोय, हल्दीतून आलोय घरी.
आता बाबू उठलाय ना झोपेतून.
आता बाबू उठलाय झोपेतून, तर हिला सोडायला चाललो कालवारला. उद्या जत्रा पण आहे ना यांची, म्हणून चला निघूया आता डबल.
पैसेवाला है पोरी तुझा बाप, पैसेवाला
ए जा.
नवऱ्याला होईल ताप, त्याचा नवऱ्याला होईल ताप, नवऱ्याला होईल ताप, त्याच्या डोक्याला होईल ताप. हे रंगा रंगाचा चाप माथन रंगा रंगाचा चाप.
आता आम्ही आलेलो घरी.